Rahaupdatenews.
महाशिवरात्री निमित्ताने जय बाबाजी व एरंडोल शहर भक्त परिवाराने केले 10 टन उसाच्या रसाचे वाटप. जय बाबाजी भक्त परिवार एरंडोल शहर व शिवभक्त यांच्या संयुक्त विद्यमानाने महाशिवरात्री निमित्ताने भाविकांना 10 टन उसाचा रस वाटप करण्यात आले. या कामी जय बाबाजी भक्त परिवाराचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील उर्फ संजय बाबा मराठे खेडेकर व जय बाबाजी भक्त परिवार एरंडोल शहर यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी एरंडोल शहर तालुका भाविक भक्तांनी फराळाच्या स्वरूपात उसाच्या रसाचा आस्वाद घेतला आहे. यावेळी एरंडोल तालुका सेवक भरत महाजन, काशीनाथ महाजन, पंकज महाजन, पिंटू महाजन, छोटू मिस्त्री, गणेश मिस्त्री, हिरालाल महाजन, भोला पवार उपस्थित होते. तर गोंडगाव तालुका भडगाव येथे सायंकाळी बाबाजी आश्रमात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. Rahaupdatenews साठी सतीश पाटील, भडगाव.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मोहनगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी जयंतीगिरी महाराज यांच्या प्रेरणेने आपल्या जय बाबाजी भक्त परिवार एरंडोल शहर या ग्रामस्थ व शिवभक्त यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या एरंडोल शहरात आज महाशिवरात्र निमित्ताने शिवभक्तांसाठी व ग्रामस्थांसाठी उसाचा रस जय बाबाजी भक्त परिवारामार्फत वाटप करण्यात येत आहे आणि 10 टन कमीत कमी दिवसभरात आपल्याला ऊस लागणार आहे. जय बाबा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.